संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाआघाडीच्या वतीने आज दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी या ठिकाणी बदलापूर येथील चिमुरड्यावर अत्याचार केल्याप्रकरणी या ठिकाणी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आलेली होती. दरम्यान न्यायालयात गुणरत्न वाकोडे यांनी याचिका दाखल केल्याने महाआघाडीचा हा बंद करू नये म्हणून न्यायालयाने सांगितल्यानंतर महाआघाडीचे नेते उद्धव ठाकरे व शरद पवार व पटोले यांनी या ठिकाणी महाराष्ट्र बंद मागे घेतला. तसेच महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्हे तालुक्यामध्ये या ठिकाणी महाआघाडीच्या वतीने या ठिकाणी तीव्र निदर्शने करण्यात आलेले आहे. दरम्यान जिंतूर शहरात आज दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी सकाळी आपण बघू शकता की राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने नेते मंडळीच्या उपस्थितीत या ठिकाणी तहसीलदार यांच्याकडे एक निवेदन देण्यात आला. त्यानंतर या ठिकाणी शिवसेनेची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून तालुका अध्यक्ष शर्मा साहेब तसेच तालुका जिल्हा तालुका प्रमुख या ठिकाणी सुरेखा शेवाळे टाले व इतर मंडळीच्या वतीने देखील आता राजेश सरोदे तहसीलदार यांच्याकडे एक निवेदन देण्यात आलेलं आहे. दरम्यान काँग्रेस पक्षाच्या वतीने काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश सचिव सुरेश नागरे व त्यांच्या इतर नेते मंडळीच्या उपस्थितीत तहसीलदार यांना एक निवेदन देण्यात आलेलं असून दरम्यान आता आपल्यासोबत बोलण्यासाठी या ठिकाणी शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांनी नेमकं नेमकंच या ठिकाणी तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे. त्या मंडळीचं काय म्हणणं आहे ते पाहणार आहोत.
बदलापूरला जी काल दोन तीन दिवसाखाली जी घटना घडली होती त्या घटनेमध्ये दोन चिमुकल्या बालकावर जे अमानुष बलात्कार झाला होता त्या गोष्टीचा आम्ही सर्वप्रथम निषेध करतो व महाविकास आघाडीतर्फे आम्ही आजचं सगळं बंद महाराष्ट्र बंद पुकारला होता, पण कोर्टानं निर्णय दिल्यामुळे आम्ही कोर्टाचा सन्मान करून ते आंदोलन आम्ही आज पाठीमागे घेतलं. पण आमचे पक्षाचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांनी मुंबई येथे शिवसेना भवन येथे म्हणजे आपण काळी फीत बांधून त्या गोष्टीचा निषेध करावा म्हणून पूर्ण आज महाराष्ट्रभर आज आम्ही निषेध करीत आहोत आणि या सरकारचाही आम्ही निषेध करत आहोत. कारण की जसं हे सरकार स्थापन झालं तेव्हापासून महाराष्ट्रात वारंवार या घटना घडाल्यात आणि शासनाचा काय आणि याचा वचक राहिला नाही की जे देश चालते हे बाबासाहेब आंबेडकरच्या घटनेवर चालते, पण कोणत्याच गोष्टीचं इथं तिथं पालन होत नाही. तर आम्ही या सर्व गोष्टीचा निषेध करून आज माननीय तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे.
पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे तथा शिवसेनेचे नेते संजयजी जाधव यांच्या आदेशानुसार आम्ही जिंतूरमध्ये मूकमोर्चाचे आयोजन केलेले आहे. बदलापूरला जी चार वर्षाच्या चिमुकलीवर लैंगिक अत्याचार झाला त्याविरोधात हे आम्ही निषेध व्यक्त करत आहोत आणि आम्ही महाराष्ट्र बंद पुकारला होता. त्या एका दिवसामध्ये कोर्टाने मा म्हणजे निकाल लागला. जर चिमुकलीवर अत्याचार केले तो निकाल एका दिवसात का लागत नाही? म्हणजे जो अत्याचार करणार आहे त्याला भर चौकामध्ये एका दिवसामध्ये फाशी का दिल्या जात नाही? हा माझा एक सवाल आहे. आणि हे जसं असंवेदनशील सरकार स्थापन झालं तेव्हापासून अशा घटना खूप वाढलेल्या आहेत आणि देवेंद्र फडणवीस यांना कुठेतरी पाठीशी घालतात, त्यामुळे अशा अत्याचार वाढलेले आहेत. पुन्हा बदलापूर नंतर पुणे, कोल्हापूर, अकोला, नागपूर या ठिकाणी अशा घटना झालेल्या आहेत. या घटनेचा आम्ही निषेध व्यक्त करतो, त्यामुळे हे मूक आंदोलन आम्ही आयोजित केलं होतं.
सरोदे साहेब यांना बदलापूर प्रकरणासंदर्भात निवेदन दिलं. गेल्या सहा महिन्यापासून या महाराष्ट्रात अतिशय दुर्दैवी अशा घटना घडू लागल्यात. या घटना घडू नये यासाठी मला वाटतं विद्यमान सरकार अपयशी ठरलेलं आहे. बदलापूर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, नाशिक असेल, औरंगाबाद असेल, या मोठमोठ्या शहरामध्ये महिलांचे खून होत आहेत, त्यांच्यावर बलात्कार होत आहेत, विनयभंग तर साधी बाब आहे. आणि अशा सगळ्या बऱ्याच ठिकाणी आपण पाहिले की एखाद्या विद्यार्थिनीनं पोलिसाला सांगितलं की मला ह्या गुंडापासून सतत त्रास आहे, परंतु त्या ठिकाणी दुर्लक्ष होतं आहे. आणि अशामुळे ह्या महाराष्ट्रात होऊ घातलेल्या घटना अतिशय निर्दयी येतात, क्रूर येतात आणि मानव जातीला काळ्यामा फासणाऱ्या येतात. तात्काळ याबद्दल दखल ह्या सरकारने द्यावी म्हणून बदलापूर प्रकरणाचा एक नमुना म्हणून या ठिकाणी निवेदन दिलं. बदलापूर प्रकरणात तात्काळ त्या आरोपीला फाशी व्हावी, तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या पक्षाचा आहे हे न पाहता त्या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी घडाव्या आणि भविष्यात महाराष्ट्रात असं काही होणार नाही यासाठी कायमचा बंदोबस्त या सरकारनं करावा. तालुका दंड दंड दंडाधिकाऱ्याला हे सांगितलं की ह्या तालुक्यासह जिल्ह्यामध्ये असा प्रकार घडता कामा नये. येणाऱ्या काळात त्यांनी संबंधित पोलीस खात्याला अलर्ट करून अशा घटनापासून सर्वसामान्याला दिलासा द्यावा. या महाराष्ट्रातील महिला आज भयभीत झालेली आहे. रस्त्यावर जावा का नाही, घराच्या घराच्या बाहेर पडावा का नाही, घराच्या बाहेर पडलेली महिला सुरक्षित येईल का नाही, असं प्रचंड भीतीचं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. ह्या ह्या राजकीय भाग नाही, परंतु हा सामाजिक सलोखा बिघडू नये याच्यासाठीचं निवेदन दिलेलं आहे. आणि या निवेदनावर जर दंडाधिकाऱ्यांनी विचार केला नाही तर तीव्र आंदोलन काँग्रेस पक्षाच्या वतीने छेडला जाईल, यात काही दुमत नाही.
बहिणी सगळ्या बदलापूरमधल्या असे सगळ्या महाराष्ट्रामधल्या बहिणी सगळ्या भयभीत आहे. आणि सरकार काय करत आहे? सरकारनं एवढंच सांगणे, सरकार सरकार म्हणता लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण सांगता, पण लाडकी बहिणाचं आम्हाला लाडकी बहिणीचं नको साहेब, आम्हाला आम्हाला फक्त आमचं सुरक्षणासाठी आम्हाला कोणीतरी हवे. आम्हाला घराच्या बाहेर निघायचं, आम्ही भयभीत महिला. आज मुली तिथं म्हणजे रस्त्यावर उतरताना सगळ्या महिला भयभीत व्हायल्यात आणि सरकार म्हणते आमची लाडकी बहीण, आम्हाला लाडकी बहिणीचं आम्हाला दीड दीड हजार नको आम्हाला, आम्हाला फक्त आमची सुरक्षा, आमची आमच्या पाठीशी आम्हाला कोणीतरी असे रक्षक पोलीस वारंवार आम्हाला हवे असं सरकारनं विनंती आहे.
बदनापूरच्या निवेदन देण्यात आलेलं आहे. जे महाराष्ट्र राज्यामध्ये आज घटना होत आहेत, अनेक वेळेस प्रत्येक जागी महाराष्ट्रामध्ये महिलांवर अत्याचार होत आहेत. आता ही चिमुकली सारी मुलीवर एक शाळेमध्ये, ती भाजपची शाळा असल्यामुळे तीन दिवस ते तिकडे कंप्लेंट घेण्यात नाही आले आणि ते त्याचं लेट झालं आणि त्यांनी कंप्लेंट नाही घेतली आणि तिकडले कर्मचारी जे शासकीय लोकांनी तिकडले असं कोणी कळतात की कोणत्या तरी मंत्री महोदयांनी फोन करून सांगितलं की कंप्लेंट घ्यायचं नाही आणि म्हणून तीन दिवस लावले. त्याच्यामुळे बदनापूरमध्ये एवढे सर्व लोक रस्त्यावर उतरले आणि हा आक्रोश पूर्ण महाराष्ट्रामध्ये पेटला नाही, पूर्ण भारतामध्ये पेटलेला आहे आणि हे चुकीचं आहे. असंच आम्ही निवेदन इकडे दिले की जिंतूरमध्ये पण अशा घटना होत आहेत, तर तुम्ही तहसीलदारला आम्ही सांगितलं की जेवढे इकडे निमशासकीय या जेवढे शासकीय वसतिगृह आहेत ते कर्मचाऱ्यांचे सर्व रेकॉर्ड मागून घ्या आणि आपल्याकडे रेकॉर्ड ठेवा. कोणाकडे क्रिमिनल बॅकग्राऊंड असेल तर त्या त्वरित त्या शाळेवर कारवाई करण्याचे तुम्ही आदेश काढा अशी त्यांना विनंती केली आहे. आणि महाराष्ट्र आज हे सरकार हे फेल गेलेले आहे. महाराष्ट्रांना महिलाचं स-, महिलाला कोणतं संरक्षण देत आहेत, लहान मुलांना संरक्षण देत नाही आहेत, इकडले शेतकऱ्यांना कोणत्याही मदत करत नाहीत, फक्त त्यांना राजकारण करायचे आणि फक्त त्यांनी पैसे वाटायचा कार्यक्रम सुरू केलेला, लोकांना दिशाभूल करत आहे महाराष्ट्र शासनाची जनतेची. आणि आम्ही सर्व काँग्रेस वतीने आम्ही या सरकारचा निषेध करत आहोत.
जी महाआघाडीच्या वतीने काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटापासून निवेदन प्रशासनाला देण्यात आलेलं आहे. दरम्यान महाराष्ट्रातील अकोला या ठिकाणी एका शिक्षकाने मुलीवर विनयभंग केलेला आहे, तर बदलापूर येथे चिमुरडीवर अत्याचार करण्यात आलेला आहे. दरम्यान कालचीच घटना म्हणजे नाशिक येथे दहा वर्षीय मुलीवर खाजगी शिकवण चालविणाऱ्या शिक्षकांना अत्याचार केल्याची घटना घडलेली आहे. तर दुसरीकडे कलकत्ता येथे एका शिक्षक डॉक्टरवर देखील अत्याचार करण्यात आलेला आहे. त्यामुळे दिवसेंदिवस या ठिकाणी महिलेवरील अत्याचार वाढत असल्यामुळे या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रासह भारतात देखील महिला आज सुरक्षित दिसून येत नाही. त्यामुळे महाआघाडी सरकारच्या वतीने आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रात या ठिकाणी आंदोलने छेडण्यात आलेली आहे. तर मग संपूर्ण गोष्ट हीच येऊन ठेकते की एकीकडे आपण म्हणतो की महिलेला सुरक्षितता आहे, मात्र या ठिकाणी दिवसेंदिवस ज्या प्रमाणात महिलांचा या ठिकाणी शोषण होत आहे, त्यांच्यावर अत्याचार वाढत आहे. त्यामुळे केंद्र सरकारला एकच विनंती आहे की जो पण या ठिकाणी बलात्कार असेल, महिलेवर अत्याचार करणार असेल, त्याच्यावर जर कठोर कारवाई केली तर येणाऱ्या काळामध्ये या महिलेवरील अत्याचार निश्चित थांबू शकतात, असं या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांकडून देखील बोलले जात आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारने तात्काळ या ठिकाणी एक नवीन अध्यादेश पारित करावा, एक नवीन कायदा आणावा आणि बलात्काऱ्यांना फाशीची शिक्षा द्यावी, अशी या ठिकाणी समाज माध्यम व नागरिकांकडून मागणी जोर धरत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.
Audio Jungle. Audio Jungle.